नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत अशा खतांची माहिती की जे खत ऑर्गॅनिक आहे, आपल्या भरपूर प्रत्येक जवळपास प्रत्येक कृषी केंद्रामध्ये आपल्याला मिळेल. याची किंमतही कमी आहे आणि विशेष म्हणजे हे ऑर्गॅनिक आहे, तसेच याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. तर हे तुम्ही नक्कीच वापर करावा. तर याच खताची मी तुम्हाला आज पूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहे प्रमाणासहित. तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. तसंच ज्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर होय मित्रांनो, आज मी असं खत घेऊन येतोय किंवा अशा खताची माहिती सांगतोय की जे शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. हे वापरल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये भरपूर कंटेंट आपल्या जमिनीमध्ये राहतात, म्हणजेच हे ऑर्गॅनिक असल्यामुळे याचे फायदे भरपूर आहेत. तसंच आपल्याला जिथं 100 किलो रासायनिक खत वापरायचं आहे तिथं त्याच प्रमाणात तुम्ही फक्त हे 50 किलो वापरू शकता. तसंच तुम्हाला रासायनिक खताचा जो 2000 रुपये खर्च आहे किंवा 2200 रुपये खर्च आहे तो याच खताचा फक्त 700 रुपये खर्च आहे. तर मी बोलत आहे DNP या खताच्या बद्दल. याचे बरेचसे फॉर्म्युलेशन आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तर याची जी कंपनी आहे ही क्रियाजन आहे आणि जे DNP आहे तर हे DNP एक दाणेदार खत आहे, ऑर्गॅनिक मॅन्युअर, म्हणजेच ऑर्गॅनिक कंटेंट त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर आता या खतामध्ये कंटेंट काय आहे याची आपण पहिली माहिती घेऊ. तर यामध्ये सगळ्यात पहिलं तर नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया आहे. हा नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया आपण कशासाठी वापरतो तर किंवा हे नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरियाचं कार्य काय, तर ज्या ज्यावेळी आपण रासायनिक खत आपल्या जमिनीमध्ये सोडतो किंवा पिकांना टाकतो तर हेच रासायनिक खत अपटेक करण्याचं काम हा बॅक्टेरिया करत असतो, म्हणजेच नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया. तर आपण जे काही 50 किलो 70 किलो दाणेदार खत टाकतो ते जास्तीत जास्त प्रमाणात पिकांना देणं हे काम या बॅक्टेरियाचं असतं. आणि आज मुळात आपल्या जमिनीमध्ये हेच झालं आहे की वेळोवेळी हायटॉक्झिकचे कीटकनाशक वापरून, तणनाशक वापरून वेळोवेळी आणि मशागत खूप कमी करून किंवा खूप जास्त मशागत करून वेगवेगळ्या पद्धतीनं आपण जी जमिनीचा ऱ्हास चालला आहे तर याच्यामुळं बरेचसे दुष्परिणाम आपल्याला ते पाहायला मिळतात. तर यामुळेच जे आपले रासायनिक खत आपण वापरतो तर ते अपटेक होत नाहीत. तर म्हणून हा जो नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया हे अपटेक करण्याचं काम करतो. तसंच आपल्याला याच्यामध्ये अमिनो ॲसिड्स बेससुद्धा आपल्याला कंटेंट पाहायला मिळतं, म्हणजेच पिकाच्या वाढीसाठी, फुगवणीसाठी, तसेच जे पीक आपण लावलं आहे या पिकाच्या वाढीसाठी सुद्धा अमिनो ॲसिड भरपूर महत्त्वाचं आहे. तसंच आता यामध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा वर्डी पण पाहायला मिळतो. आता हा ट्रायकोडर्मा काय, तर निमॅटोडसाठी आपण जो बुरशीजन्य बॅक्टेरिया वापरतो तो म्हणजे ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा आपण जी जमिनीमध्ये बुरशी असते जी मुळावर अटॅक करते तर या बुरशीला मारण्यासाठी ही बुरशी म्हणजेच ट्रायकोडर्मा. आता हे ट्रायकोडर्मा सोडल्यानंतर आणखी काय, तर PSB, KMB. आता हा PSB काय, तर फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, म्हणजेच फॉस्फेट जमिनीतून आपण ज्यावेळी पी देतो म्हणजे फॉस्फेट किंवा फॉस्फरस आपण आपल्या जमिनीमध्ये टाकतो तर हे अपटेक करण्याचं काम PSB करतो. तसंच KMB म्हणजे पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया.
तर आता पोटॅश पण अपटेक करण्याचं काम हा पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया करतो. म्हणजेच अर्थात काय की फक्त रासायनिक NPK आपल्या जमिनीत टाकणं नाही, तर असं खत टाकणे की जे पिकाला पण जात आहे, जमिनीत जीवाणू पण तयार होत आहेत आणि ते अपटेक पण होत आहे. म्हणजे सगळे कामं फक्त एकच खत करत आहे. तर PSB KMB हे सुद्धा आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतं. तसंच यामध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्सचे पण कंटेंट आहेत, ऑर्गॅनिक कार्बन पण यामध्ये आहे. तर आता ऑर्गॅनिक कार्बन काय, तर आपल्या जमिनीमध्ये जो काही ऑर्गॅनिक कार्बन असतो तर याच्यावरच आपले सगळं उत्पादन अवलंबून असतं. आता भरपूर शेतकऱ्यांना काय होतं की काही वर्ष जमीन चांगल्या प्रकारात उत्पादन देते आणि काही वर्षानंतर उत्पादन खूप कमी कमी होतं. म्हणजेच काय, तर अति रासायनिक खतांचा वापर करून जमिनीचं वाटोळं होतं, म्हणजेच ऑर्गॅनिक कार्बन जी लेवल आहे तर ही लेवल उतरते. तर ही लेवल वाढवण्यासाठी आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन असणारं कंटेंट वापरणं पण गरजेचं आहे. मित्रांनो, फक्त रासायनिक खत म्हणजे शेती नाही, हे तुम्ही सगळं विसरून जा. रासायनिक खत फक्त आपल्या डोक्यात घातलेला मोठा भ्रम आहे. तर तो भ्रम फक्त मी तुम्हाला बाजूला करण्यासाठी एवढे प्रयत्न करतोय. तर आपल्या जमिनीमध्ये बऱ्याचशा काही अशा गोष्टी आहेत की ज्या त्यांचा नाश होत चाललाय का, तर आपण खूप जास्त प्रमाणात रासायनिक खतांचा वापर करतोय म्हणून. तर का आपण आता 10 गोण्या NPK टाकतो तरी आपल्याला का रिझल्ट येत नाही, कारण आपण जमिनीमध्ये तर टाकतोय पण ते आपल्या पिकांना पोहोचत नाही. तर पोहोचवण्यासाठी आपल्याकडे नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरियाच नाही, तर ते आपली पिकं वाढणार कशी? म्हणून या गोष्टी समजून घ्या, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर हे जे कंटेंट आहे तर हे आपल्याला पाहायला मिळतात. तर इतर ऑर्गॅनिक मॅन्युअरमध्ये सुद्धा फॉस्फरस, पोटॅशियम हे तर सांगितलेच, पण magnesium, manganese, zinc, boron, ferrous हे कंटेंटसुद्धा आपल्याला यातून मिळतात. म्हणजे भरपूर प्रमाणात आपले जे इतर खतांचा खर्च असतो तो सुद्धा DNPने भागून जातो. एक स्पष्ट सांगायचं म्हणजे जर म्हटलं तर आता समजा एखादी 10-26-26ची बॅग आहे, कितीला पडते मला माहीत नाही, कारण मी कधी घेतले नाही. सर्वसाधारण कमीत कमी 700 ते 1100 रुपयेपर्यंत, 1200 रुपयापर्यंत. जर 1200 रुपये जरी पकडली किंवा कोणतीही एखादी 1200 रुपयाची बॅग पकडा, त्यामध्ये फक्त आपल्याला 3 कंटेंट मिळतात. कोणते? नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम, हे 3 कंटेंट आपल्याला त्यातून मिळतात. पण त्याच्या जागेवर जर आपण 700 रुपयाचा DNP घेतला तर आपल्याला काय काय मिळणार? Zinc, boron, magnesium, manganese, molybdenum, तसंच trichoderma, PSB, KMB, organic carbon, इतर मिनरल्स, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. पहा, 10 बोटं पण कमी पडलेत, एवढं कंटेंट आपल्याला त्यामधून पाहायला मिळतं. आणि आपण 1200 रुपये घालून घेतो काय, बस एवढंच. तर मित्रांनो, आपण किती खतं टाकतो याला अजिबात महत्त्व नाही आहे, आपण कोणते खतं कोणत्या वेळेस टाकतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या उत्पादनात बदल करायचा असेल, उत्पादन वाढवायचं असेल तर या गोष्टी विसरा. आपण 10 गोण्या टाकल्या तर आपल्याला 50 क्विंटल निघेल हा विषय सोडून द्या, हे कधीही होत नाही. कारण आपण ज्या 50 गोण्या टाकतो या 50 गोण्यातल्या 40 गोण्या वेस्ट असतात, फक्त 10 गोण्या फक्त त्यात आपल्या पिकाला लागू होतात. म्हणून आपलं जे उत्पादन आहे ते आहे तिथंच आहे, त्याच्यात वाढ होत नाही आहे.
तर पिकाची वाढ करण्यासाठी हे खतं वापरणं किंवा कोणत्या वेळेस कोणती खतं देणं गरजेचं असतं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर आता हे आपल्याला वापरायचं आहे किती, तर DNP हे जे खत आहे हे सर्वसाधारण एका एकरसाठी जर तुम्हाला बेसल डोस घ्यायचा असेल तर 100 ते 120 किलोपर्यंत घेऊ शकता, 125 किलोही घेऊ शकता, 150 किलो जरी टाकलं तरी हरकत नाही, फक्त पीक तसं पाहिजे. तुम्ही जर शॉर्ट टर्मची पिकं घेताय म्हणजे 3 ते 8 महिन्यापर्यंत जी पिकं घेताय या पिकामध्ये तुम्ही जास्त वापर करा, म्हणजेच सर्वसाधारण एकरी 150 ते 250 किलोपर्यंत. कारण का तर जी छोट्या ज्या कमी कालावधीची पिकं असतात तर यांना जास्त डोस देणं महत्त्वाचं असतं, कारण काय तर यांचं यील्ड आपल्याला जास्त मिळतं. मग आता त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा भाजीपाला असेल, ज्यामध्ये मिरची, वांगं, टोमॅटो, भेंडी, कारले, दोडकं, कोणतंही भाजीपाला असू द्या, यामध्ये हे खूप गरजेचं आहे. म्हणून जी वापरायची पद्धत आहे तर शॉर्ट टर्म पिकासाठी जास्त प्रमाणात घ्या बेसल डोससाठी. आणि जर तुम्हाला बेसल डोस द्यायचा नसेल आणि इतर डोस घ्यायचे असतील तर ते छोट्या छोट्या प्रमाणात घ्या, 50 किलो, 75 किलो, 80 किलो अशा प्रमाणात घ्या, आपण वेळोवेळी घ्या. आता बरेचसे शेतकरी काय करतात की ॲट अ टाईम 200 किलो टाकून देतात. तर 200 किलो टाकण्यापेक्षा आपण काय करायचं आहे की 50-50 किलोचे 4 डोस करायचे. म्हणजेच काय की पिकाला ज्या ज्या वेळेस गरज पडते नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, इतर मायक्रोन्यूट्रिएंट खतांची, तर अशा वेळेस आपण जे 50 किलो डोस देतो त्यातून तो अपटेक होतो. तर ह्या गोष्टी पण समजून घ्या, या महत्त्वाच्या आहेत. आणि आपण म्हणतो की आपण खूप खतं वापरली, आपण खूप चांगली कीटकनाशकं वापरली, एवढा पैसा घातला, परंतु आपल्याला रिझल्ट का मिळाला नाही? तर रिझल्ट यासाठी मिळाला नाही की आपली जी टायमिंग आहे तर ती चुकीची आहे किंवा आपण जी मात्रा खतांची आपल्या पिकांसाठी देतोय ही पूर्ण चुकीची आहे. म्हणजेच आपल्याला काहीतरी तिथं बदल करण्याची गरज आहे आणि तो बदल काय करायचा हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलं आहे. तर आता ही जी DNPची गोणी आहे ही फक्त आपल्याला 700 रुपयाला मिळते. कोणत्याही कृषी सेवा केंद्रामध्ये जा आणि DNPची मागणी करा, कारण DNP हे दाणेदार खत आहे, चांगली कंपनी आहे क्रिएजन. तसेच याचे रिझल्टसुद्धा मी माझ्या स्वतः डोळ्याने पाहिलेत, तर रिझल्टसुद्धा खूप चांगले आहेत. तर नक्कीच एकदा वापरून पहा, कोणत्याही पिकाला वापरा, एक वेळा वापरा किंवा 2 वेळा वापरा, परंतु तुम्ही 100% सांगाल की याचे रिझल्ट पण खूप चांगले आहेत आणि याला पैसे पण खूप कमी लागतात. तर नक्कीच मित्रांनो, माझ्यामुळे जर तुमचा फायदा होत असेल तर नक्कीच माझी व्हिडिओ कुठेतरी कामा येते. तर आपण इथंच थांबूयात. तर सांगायला अजिबात विसरू नका की हा DNP तुम्ही वापरलाय की नाही आणि वापरला असेल तर याचे रिझल्ट तुम्हाला कसे मिळालेत. तसेच व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण कमी रेटची माहिती तुम्हाला कोणी देणार नाही. फक्त 1800 रुपयाचं कीटकनाशक तुम्हाला कपाशीवर कसं मारायचं हे मात्र 100 लोकं तुम्हाला सांगायला तयार असतील. तर पटत असेल तर नक्कीच घ्या, अवलंब करा आणि शेतीत बदल करा, तरच आपल्या उत्पादनात वाढ होईल, नाहीतर आहे ते आहे आपलं पिढ्यानपिढ्या चालूच राहील. धन्यवाद.